I now invite Missus Varsha Deshpande, laureate individual category, to deliver her statement.
Chairperson, सन्माननीय अध्यक्ष, माननीय कार्यकारी संचालिका Natalia madam, U N F P A, उपस्थित मान्यवर, प्रिय मित्रांनो आणि बंधू भगिनींनो. I can talk in English, but as we are working for women, I think even my mother tongue should be respected on this dais. So I'm talking in my mother tongue, Marathi. हा सन्मान संपूर्ण जगभरातील, भारतातील, महाराष्ट्रातील लोकांच्या प्रश्नांसाठी लोकांच्या सोबत राहून लोकांचे प्रश्न मांडणाऱ्या, त्यांच्यासाठी संघर्ष करणाऱ्या, सर्व संस्था संघटनांमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी, त्यांच्या संघर्षासाठी हा सन्मान होतो आहे अशी माझी धारणा आहे. संयुक्त राष्ट्रांनी जपलेल्या मूल्यांचे आणि तत्व तत्वांचे प्रामुख्याने समता, शांती, मानवी प्रतिष्ठा आणि सर्वांसाठी, विशेषतः उपेक्षित आणि असुरक्षित लोकांच्या हक्काच्या पालनासाठी मी त्यांच्या सोबत राहण्याची या ठिकाणी ग्वाही देते आहे. इतकेच नाही तर आपण सर्वजण मिळून आजचा हा वर्ल्ड पॉप्युलेशन डे सेलिब्रेट करत असताना या ठिकाणी निर्णय करूया. भविष्यकाळातील जग हे मानव अधिकारांचे रक्षण करणारे, स्त्री पुरुष समतेचा अंगीकार करणारं, अहिंसेनं आणि शांततेनं सगळ्यांनाच जीवनाचा अनुभव घेता येईल असं जग घडवण्याचा निर्धार आपण सगळेच जण या ठिकाणी करूया. आपल्या भावी पिढीची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया. आपल्या सर्वांच्या साक्षीने त्या दिशेने पडलेलं हे माझं आज महत्वाचं पाऊल आहे असं मी मानते आणि हा पुरस्कार ही भविष्य काळात मला ऊर्जा देणारा ठरेल असं नमूद करते. समस्त भारतीयांच्या वतीने, समस्त लोकांच्यासाठी जगभरात लढणाऱ्या कार्यकर्त्यांच्या वतीने अतिशय नम्रतापूर्वक मी हा पुरस्कार स्वीकारते आहे. धन्यवाद.
सातारा येथील डॉक्टर वर्षा गायकवाड ह्या वकील आहेत. त्यांनी मुली वाचवण्यासाठी विशेष कार्य केले. लिंग निवडक गर्भपात रोखण्यासाठी महत्वाकांक्षी मोहिमा त्यांनी सुरू केल्या. स्टिंग ऑपरेशन्स केले. त्यांना भारतात लिंग समानतेचे समर्थन केल्याबद्दल दोन हजार पंचवीसचा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.